ऑनलाइन चे नावाखाली सिलेंडर चा काळाबाजार, वितरकांची मनमानी. 15 दिवसांपासून सुरू असलेल्या गॅस सिलेंडरच्या तुटवड्यामुळे गृहिणींच्या डोळ्यात पाणी आले असून लाखांदूर तालुक्यात जास्तचे पैसे घेऊन काळाबाजार सुरू असल्याचे बोलल्या जात आहे. एक दिवसाआड घरापुढं गाडी थांबून सिलेंडर पाहिजे का म्हणणारे वितरकांचे वाहनचालक भुर्रर्र जात आहेत. सिलेंडर धारक घरापुढं खाली सिलेंडर ठेवून गाडीवाल्यास सिलेंडरची मागणी करतात तेव्हा ऑनलाईन बुकिंग झाली का, OTP दाखवा म्हणून ग्राहकांना वेठीस धरीत आहेत. मात्र कुणी 100 रुपये जास्त दिले तर त्याला कुठलीही पुस्तक किंवा OTP लागत नसल्याने व गॅस हंडा मिळत असल्याने वितरकाचे कार्यप्रणालीवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. आकस्मिक ऑनलाईन करूनच गॅस हंडा मिळेल हे नियम लागू झाल्याने व अशिक्षित लोकांना हे नियम माहिती नसल्याने 8 दिवसांपासून घरासमोर हंडा ठेवून गाडीची पाहणाऱ्या गॅस धारकांना चूल फुकण्याची वेळ आली आहे. एकीकडे सिलेंडर ऑनलाईन केला का, OTP दाखवा म्हणणे व दुसरीकडे कुठल्याही पुस्तकाविना जास्त पैसे घेऊन हंडा देणे हा कृत्रिम तुटवडा आहे की काळाबाजार याची चर्चा जनमानसात रंजक विषय बनत आहे.